नमस्कार, मी रवींद्र लंगडे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीतर्फे आज आपण सावंगा या गावी आलेलो आहो. श्रीयुत विशाल होले यांच्या शेतामध्ये. चला, त्यांच्या आपण टरबूज या शेताबद्दलची माहिती घेऊया. विशाल भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा, पूर्ण नाव.
माझं नाव विशाल प्रभाकरराव होले, राहणार सावंगा विठोबा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
तुमचा मोबाईल नंबर?
9604565629.
बरं, इथं आपण आता किती तारखेची लागवड आहे ही टरबूजाची तुमची?
ही लागवड 20 डिसेंबरची.
20 डिसेंबरला तुम्ही इथं 20 डिसेंबर 2024ला इथे आपण लागवड केलेली आहे. जवळपास किती क्षेत्र आहे हे तुमचं?
हे माझं 1.5 एकर क्षेत्र आहे.
1.5 एकर क्षेत्र आहे. जवळपास 10,000 तुमचे रोप बसले.
10,000 रोप आहे.
ठीक आहे. तर इथे आपण कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप याचं ड्रिंचिंग केलेलं आहे.
हो, केलं.
जवळपास मला वाटतं 7 तारखेला आपण इथे ड्रिंचिंग केलेलं आहे.
हो.
तर काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीचं इथं फरक जाणवला तुम्हाला या ड्रिंचिंगमुळं?
ड्रिंचिंगमध्ये एक फरक वेगळाच आहे हा.
हां.
वेगळा म्हणजे असा की वेलाची वाढ भरपूर होते आणि जमीनची जे पोत सुधारणा आहे आणि जमीन अशी भुसभुशीत राहते आणि पाण्याचा निचरा चांगल्या झाल्यामुळे पिकाची समजा क्वालिटी अलगच राहते.
हां. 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 अच्छा, म्हणजे इथे जे मातीचा भुसभुशीतपणा जो आहे तो एकदम चांगला होऊन जातो.
हो, चांगल्या पद्धतीनं आहे.
अन्नद्रव्याची जे उपलब्धता आहे ती इथं आपल्याला खूप चांगल्यापैकी भरून निघते, बरोबर?
ते भरून निघते. हा, बराबर.
तर अशा पद्धतीचं तुम्हाला मागच्या वर्षी पण आपण खरबूज लावलेले होते.
हा, खरबूजला.
हां, तर तिथं काय?
खरबूजला पण आपण 2 ड्रिंचिंग केलं ना.
अच्छा, यावर्षी आता तुम्हाला याच्यामध्ये किती ड्रिंचिंग करायची आहे?
यावर्षी 2 मध्ये होईल, लागल्यास तर तिसरं करू आपण.
अच्छा, 2 ड्रिंचिंग म्हणजे 15 दिवसानंतर पुन्हा अच्छा, तर अशा पद्धतीने इथं आपण हा टरबूजाचा सध्या काही सेटिंग वगैरे कसं आहे दाखवता?
15 दिवसाच्या फरकाने. सेटिंग चांगली आहे ना.
हां, फळाची सेटिंग चालू झालेली आहे.
सध्या सेटिंगवरच आहे, फुल आहे आणि कळी आहे.
हां हां, काही ठिकाणी आपल्याला फळं दिसलेले होते.
हा हा, फळ आहे ना काही ठिकाणी. हा, 2-4 दिवसात पूर्ण सेटिंग होऊन जाईल.
हां,
हा,
तर अशा पद्धतीने इथे आपण या प्लॉटमध्ये आलो आहोत. इथे सरदार ॲग्रिकेमचे कार्बोविटा आणि न्यूट्रोटॉप हे दोन औषधीचं इथं ड्रिंचिंग केलेलं आहे. आणि आपलं तुम्ही एक ह्युमेट जे आहे ते आपलं 98% ते सुद्धा इथे वापरलेलं आहे.
हा, वापरलेला आहे.
हां, तर त्याचे कसं वाटलं बाकी ह्युमेट आणि आपल्या
बाकी ह्युमिकपेक्षा भरपूर फरक आहे. बाकी ह्युमिक असे पेंड होतात, बुडाला लागतात टाकीमध्ये, हे पूर्ण पाण्यामध्ये विरघळल्या जाते.
हां, विरघळून गेलं.
हो,
अच्छा, तर तुम्हाला त्याची क्वालिटीच ठीक आहे.
क्वालिटी चांगली आहे, क्वालिटीमध्ये फरक आहे.
धन्यवाद, आपण आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद. आणि आमच्या कंपनीच्या वतीने आपल्याला येणारं वर्ष हे खूप भरभराटीचं जावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
नमस्कार.